नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
फलटणमधील कार्यक्रमात राष्ट्रवादीचे अजित पवार गट नेते माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार जयकुमार गोरे यांच्यावर टीका केली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे जयकुमार गोरेंचे PA आहेत. जयकुमार गोरे पुढे आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर मागे चालतात. माणमध्ये तर त्यांना आमदारांचे PA असंच म्हणतात, अशा शब्दात रामराजेंनी खासदार निंबाळकर व आमदार गोरेंवर निशाणा साधलाय. सध्या फलटण तालुक्यातील कार्यकर्त्यांवर दहशत निर्माण केली जात आहे. कार्यकर्त्यांनी साधी सोशल मीडियावर पोस्ट टाकली तरी धमक्या देऊ लागल्या आहेत. ते बोलले तरी त्याला कोणीही उत्तर देत नाहीत. सगळ्या तालुक्यात तीच परिस्थिती आहे. इतकी बोलले जाते की साधी शंभर लोक या माणसाकडे नाहीत. एकमेव देशातला खासदार बघितला नाही की आमदार पुढे बसलाय आणि खासदार मागे बसलाय. त्या आमदाराचा PA आहे हा आपला खासदार, माणमध्ये असेच म्हणतात, असं रामराजेंनी म्हटलं आहे. याशिवाय जयकुमार गोरे पुढे तर रणजितसिंह निंबाळकर मागे असतात. पवारांच्या सभेवेळी देवेंद्र फडणवीस मित्र आहेत म्हणून माझ्याकडे वाड्यात आले, त्यांना बघवले नाही. जयकुमार गोरेंचे तोंड एवढे खराब झालेले मी पहिल्यांदा पाहिले. फलटणमध्ये कार्यकर्त्यांवर दहशत असून साधी सोशल मीडियावर पोस्ट टाकली तरी धमक्यांचे फोन येत आहेत. त्यांना आमची मते नको असतील, आम्ही नोटाला मतदान करू, असा इशारा रामराजेंनी दिला. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत माढा मतदारसंघ हा नेहमीच चर्चेचा विषय ठरत आलाय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी मिळवत फलटणच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी राष्ट्रवादीच्या अभेद्य समजल्या जाणाऱ्या या गडावर कमळाचे निशाण फडकावले होते. आक्रमक वक्तृत्व शैली, मतदारसंघातील प्रश्नांची जाणीव आणि ते सोडवण्यासाठीची धडपड करणारा नेता म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना ओळखले जाते. मतदारसंघातील पाण्याच्या प्रश्नासाठी थेट बारामतीशी दोन हात करायला मागेपुढे न पाहणाऱ्या निंबाळकरांनी भाजपमध्ये आपले स्थान मजबूत केले आहे. पवारांना नडणारा नेता म्हणून दिल्लीतही त्यांची विशेष दखल घेतली जात आहे. त्यामुळेच आगामी निवडणुकीसाठी भाजपकडून माढा लोकसभेसाठी रणजितसिंह निंबाळकर यांच्याच नावाचा विचार केला जाण्याची शक्यता आहे.